मोठी बातमी. निवडणुकीत राज्यातील शेवटच्या टप्प्यातील मतदान मे वीस रोजी होत आहे. या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. या टप्प्यात सर्वांचे लक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या कल्याणमधील जागेकडे लागले आहे. या ठिकाणी मतदान होण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जोरदार धक्का बसला आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. uddhav thackeray यांची साथ सोडून अरविंद मोरे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या सभेत व्यासपीठावर स्थान न मिळाल्यामुळे अरविंद मोरे यांनी पक्ष सोडला आहे. शिवसेनेतील बंडानंतर uddhav thackeray गटाकडे असलेले अरविंद मोरे एकनाथ शिंदे यांच्या गटात आले होते. कल्याण परिसरात ते चांगलेच सक्रिय होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण डोंबिवलीतील प्रत्येक कार्यक्रमात ते आघाडीवर होते. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. परंतु कल्याणमधील मतदान दोन तीन दिवसांवर आले असताना अरविंद मोरे यांनी राजीनामा दिला. यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. अरविंद मोरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राजीनामा पत्र पाठवले आहे. त्यात म्हटले आहे की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी mahayuti चे उमेदवार कपिल पाटील आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी कल्याण येथे प्रचार सभा घेतली. या सभेत व्यासपीठावर आपल्याला मान दिला नाही. माझी जिल्हाप्रमुख म्हणून नियुक्ती आहे. माझ्या हाताखाली आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह इतर पदाधिकारी देखील काम करतात. त्यांना व्यासपीठावर जागा देण्यात आली. मात्र आम्ही काम करून सुद्धा आम्हाला व्यासपीठावर जागा देण्यात आली नाही. मग या पदाचा काय फायदा, असे अरविंद मोरे यांनी म्हटले आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात uddhav thackeray यांच्याकडून वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी कल्याणमधील जागा प्रतिष्ठेची आहे. परंतु मतदानापूर्वी खास व्यक्तीने राजीनामा दिल्यामुळे शिवसेनेत खळबळ उडाली आहे.